काय ना, आता कॅरेट भरलेत, एकदा भाव आला का टाकू इकून. या या भुजंगराव, बसा.
अरे काय मित्रांनो, नुसत्या कोरड्याचा गप्पा चालू काय रपारप?
नाही, आता भुजंगराव तुम्ही आले, आता मारू ना ओला गप्पा. हो सरकार, अहो, भुजंगराव आले, त्या जेव्हा जराच्या.
ठेवलाय चहा.
अरे गणपा, वहिनी तेजा आहे रे, तुझ्याही पुढे दोन पावलं, ते पण रपारप.
अहो नाना, वहिनींसारखं आपण बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा दोन पावलांना जर पुढे राहून नियोजन केलं तर एक्सपोर्टच्या दर्जाचा कांदा आपल्याला मिळवता येतो.
अरे सदा, ह्यावेळेस काळजी नको करूस. शेंडी तुटो नाही तर पारंबी तुटो, एक्सपोर्ट दर्जाचा कांदा पिकवायचा म्हणजे पिकवायचाच, रपारप.
अहो नाना, चीन नंतर भारत हा दुसऱ्या क्रमांकावरचा कांदा उत्पादक देश आहे. अहो आपल्या भारतातच 2.5 ते 3 कोटी टन हा कांदा उत्पादन केला जातो. अहो म्हणजे हिमालय एवढ्या आकड्यात सह्याद्रीचा 40 ते 50% वाटा आहे बर का. अहो आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यातच 5.25 लाख हेक्टर मध्ये आपला कांदा उगवला जातो आणि निर्यातीचा जर विचार केला तर 20 लाख टन कांदा हा निर्यात केला जातो.
अरे सदा, आपल्याला एवढ्या मोठ्या उलाढालीत ठसा उमटवायचा असेल तर दर्जाशिवाय पर्यायच नाही, रपारप.
हा, बरोबर आहे भुजंगराव. कोणत्या गोष्टीचं अधिष्ठान म्हणजे फाउंडेशन. जेवढं फाउंडेशन पक्का आणि जोरदार तेवढं वरच्या इमारतीचं शान. हा, काल आपण पाहिलं भुजंगराव, जमीन हे शेतीचं मूळ अधिष्ठान आहे. त्यासाठी जमीन भुसभुशीत पक्व असली तर काय होतं, पीक जोमदार आणि जोशात येतं. त्यासाठी जमिनीच्या कुठल्याही मशागतीकडे दुर्लक्ष करून चालत नाही भुजंगराव.
नाना, दुसरं महत्वाचं अधिष्ठान म्हणजे बियाणं. जसं आपल्या तुकोबारायांनी म्हटलंय की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अर्थात नाना, म्हणजे ज्याची सुरुवात चांगली आणि बरोबर असते त्याचा शेवट पण चांगला आणि योग्यच होतो, याची दाट शक्यता असते बरं का. नाना, जसं पेरलं तसं उगवतं आणि प्रश्न तसं उत्तर येतं, याच उक्तीप्रमाणे जर आपल्या बियाण्यांच्या चुकीच्याच जाती असतील आणि चुकीचीच गुणवत्ता असेल तर त्याचं जे अधिष्ठान आहे ते पण चुकीचंच भेटेल की नाही आपल्याला. आता हे सगळं केलं तर परिणाम पण चांगला येणार नाही. जसं आता आपल्याला शर्यतीत एखादा घोडा पळवायचा आहे, पण तो पण उमदा आपल्याला पळवावा लागतो. जर आपण लंगडा घोडा घेतला तर ती आपण पळायच्या अगोदरच आपण हारलो हे समजून घेऊ. त्याच्यामुळं हंगाम, जमीन आणि आपलं उद्दिष्ट लक्षात घेऊन आपल्याला योग्य प्रकारच्या जाती आणि बियाणांची निवड करावी लागते, तेव्हाच आपल्याला परिणाम चांगले येतात नाना.
आता हा उमदा घोडा कसा निवडायचा तो पण रपारप.
नाना, अहो त्याची आपण चर्चा करू उद्या. तेव्हापर्यंत तुम्ही केळं खा गपागप.
<laughs>
Mahadhan, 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 Mahadhan.
Mahadhan.